श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम.
नमस्कार. आज दिनांक 14 जुलै. श्रीराम जय राम जय जय राम. गुरु सांगेल तेच साधन. श्रीराम जय राम जय जय राम. गुरु सांगेल तेच साधन. परमार्थ म्हणजे काय हे मी तुम्हाला अगदी थोडक्यात सांगतो. परमार्थाचे जर काही मर्म असेल तर आसक्ती सोडून प्रपंच करणे हे होय. ज्याने आपल्याला प्रपंच दिला त्याचाच तो आहे असे समजून वागले म्हणजे आपल्याला त्याबाबत सुखदुःख बाधत नाही. हे साधण्यासाठी गुरुमुखाने दिलेले परमात्म्याचे नाम आपण घेत असावे. गुरु कुणाला करावे? जिथे आपले समाधान होते तेच गुरुपद म्हणावे. गुरुपद कुठेही एकच असते. गुरुला कुठे आडनाव असते का? गोंदवलेकर गोंदवल्यास राहत असतील, दुसरा कोणी आणखी कोणत्या गावी राहत असेल. म्हणून लौकिक आडनाव जरी निराळे झाले तरी गुरुपद हे सर्व काही अबाधित असेच असते. तुमचे जिथे समाधान झाले त्याला गुरु समजा आणि तो जे साधन सांगेल त्यातच त्याला पहा. त्याच्या देहाकडे पाहू नका. तो लुळा पांगळा आहे की काय हे पाहू नका. तो देहाने कसाही असला तरी त्याने सांगितलेल्या साधनात राहा. त्याची लाज जिथून गुरुपद निर्माण झाले त्याला असते. गुरु आज्ञा हाच परमार्थ. तो सांगेल तेच साधन. तुम्ही आपल्या मनाने काहीही ठरवून करू लागलात तर त्यात तुम्हाला यश येणार नाही. अभिमान धरून काही करू लागलात तर ते साधणार नाही. म्हणून अभिमान सोडून गुरुकडे जा. गुरु सांगेल तेच साधन हे पक्के लक्षात ठेवा. खरा परमार्थ हा लोकांना उपदेश करण्यासाठी नाही, तो स्वतः करताच आहे. आपला परमार्थ जगाला जितका कमी दिसेल तितका तो आपल्याला फायदेशीर आहे. जगातल्या मोठेपणात मुळीच सार्थकता नाही. खरा मोठेपणा नसताना उगीच मोठेपणा वाटणे हा तर फार मोठा घात आहे.
एकाने कोळशाचे दुकान घातले आणि दुसऱ्याने पेढ्याचे दुकान घातले. दुकान कशाचेही असले तरी शेवटी फायदा किती होतो याला महत्त्व आहे. तसेच प्रपंचात कमी जास्त काय आहे याला परमार्थात महत्त्व नसून मनुष्याची वृत्ती भगवंताकडे किती लागली याला महत्त्व आहे. परमार्थाला कोणतीही परिस्थिती चालते, आपली वृत्ती मात्र स्थिर असली पाहिजे. एकीकडून मनाचे संयमन आणि दुसरीकडून भक्तीचा जोर असला म्हणजे परमार्थ लवकर साधतो. खरोखर परमार्थ इतका सोपा आहे की तो सहज रीतीने करता येतो, पण गंमत अशी की तो सोपा आहे म्हणून कोणीच करत नाही. प्रपंच हा परमार्थाच्या आडकाठीसाठी नाही, तो परमार्थासाठीच आहे हे पक्के लक्षात ठेवावे. साधकाने देहाचे कर्तव्य प्रारब्धावर टाकून मनाने मात्र ईश्वर उपासना करावी. हृदयी ठेवावा राम, मुखी सदा त्याचे नाम, हातात असावे प्रपंचाचे काम, हेच खरे परमार्थाचे मर्म. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज आपल्याला इथे पुन्हा एकदा आपल्या गुरुने आपल्याला जे साधन दिलंय ते सातत्याने करत राहण्याविषयी जागरूक करतायत. महाराज म्हणतात की आपल्या संसारातली जी आसक्ती आहे ना, ती खरं सोडणं हेच मुळात परमार्थाचं खरं मर्म आहे. पण हे साधन करण्यामध्ये आपल्या आड सातत्याने जो येतो तो म्हणजे आपला अभिमान, आपला अहंकार. खरं तर परमार्थात गुरुची अत्यंत आवश्यकता आहे, कारण गुरुच आपल्याला जे योग्य साधन आहे ते सांगून आपल्याला या परमार्थासाठी प्रवृत्त करत असतात. म्हणून त्यांच्यावर अतिशय निष्ठा ठेवून त्यांनी दिलेलं जे साधन आहे ते प्रेमाने, चिकाटीने आणि एकाग्रतेने करून आपण आपल्या भगवंताचं अनुसंधान ठेवून आपला परमार्थ साधू शकतो. पण अर्थात आपण जर याच्यात काही आपल्या मनाने करायला गेलो ना, तर मात्र आपल्याला त्याचा म्हणावा तेवढा फायदा होणार नाही, कारण मग त्यात आपल्याला म्हटलं तसं आपला अभिमान, आपला अहंकार मध्ये येत असतो. आणि म्हणूनच आपण केवळ गुरुने दिलेलं साधनच सातत्याने निष्ठेने करणं आवश्यक आहे. आणि महाराज म्हणतात की खरा परमार्थ हा इतरांसाठी नसतोच, त्यांना उपदेश करण्यासाठी नसतो, तर तो केवळ स्वतःपुरताच असावा आणि तो जितका गुप्त राहील तितका आपलाच फायदा होतो. आणि त्यासाठी अर्थातच आपली वृत्ती स्थिर होणं आवश्यक आहे, कारण मुळात आपला प्रपंच हा परमार्थाच्या आड येत नसतो, तर आपली जी विषयांची आसक्ती असते तीच आपल्या परमार्थाच्या आड येत असते. आणि म्हणूनच आपण आपल्या प्रपंचातली कर्तव्य योग्य रीतीने करावीत, पण आपल्या गुरुने दिलेलं साधन कधीही न सोडता सतत नाम घेत राहावं आणि आपल्या परमार्थाची प्राप्ती करावी.
म्हणजेच आपला खरा आनंद आणि समाधान आपल्याला लाभू शकेल. म्हणूनच आपल्या मुखी नाम असावं, मनी राम असावा आणि हेच परमार्थाचं मर्म समजून आपण आपल्या भगवंताशी अनुसंधान साधावं. असं हे अनुसंधान साधणं आम्हा तुम्हा साऱ्यांनाच लाभो आपल्या गुरुच्या कृपेने, अर्थातच हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.